लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
मराठा कुणबी यांना दिलेलं ओबीसी प्रमाणपत्र रद्द करावं. फुलंब्रीत सकल ओबीसी भटक्या विमुक्त समाजाचा रास्ता रोको. औरंगाबादच्या फुलंब्री तालुक्यातील सकल ओबीसी भटक्या विमुक्त समाजाचा विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. राज्य शासनाने सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत अध्यादेश काढण्यात येऊ नये या मागणीकरिता ओबीसी आंदोलनकर्ते लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांनी पुकारलेल्या ओबीसी बचाव आंदोलन व यांचे सुरू असलेले आमरण उपोषणास पाठिंबा म्हणून फुलंब्री तालुक्यातील सकल ओबीसी भटक्या विमुक्त समाजाच्या व सकल ओबीसी समाज फुलंब्री तालुक्याच्या वतीनं दिनांक एकवीस जून शुक्रवारी रोजी फुलंब्री टी पॉईंटवर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या संदर्भात दिनांक वीस जून रोजी फुलंब्री पोलीस ठाणे येथे निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनात अशी मागणी करण्यात आली आहे की राज्य शासनाने मराठा कुणबी समाजाचे सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत अध्यादेश काढण्यात येऊ नये, तसेच राज्यात जातीनिहाय जनगणना करण्यात यावी. मराठा समाजाला देण्यात आलेले मराठा कुणबी, कुणबी मराठा यांना ओबीसी नावाने दिलेले सर्व प्रमाणपत्र रद्द करावेत. सगळे सोयरे या शब्दामुळे सर्वच ओबीसी, दलित व आदिवासींचे आरक्षण धोक्यात आणणारा निर्णय रद्द करावा व सरकारने लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांचे सुरू असलेले उपोषण लवकरात लवकर सोडवण्यात यावे, अन्यथा याचे परिणाम गंभीर होतील, अशा विविध मागण्यांचं निवेदन देत रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या निवेदनावर समता परिषद तालुका अध्यक्ष समाधान कुडके, संदीप शेरकर, विकास शिरसाट, राजेंद्र शेरकर, ओबीसी सेल जिल्हा अध्यक्ष आनंद ढोके, उमेश दुतोंडे, विजय राऊत, दिनेश देवतकर, सागर जगधने, विशाल पिंजारी, गणेश आढाव, जगन नागरे, नागेश भारद्वाज, गणेश ढिवरे, अजय वाघ, किरण वाघ, गजानन रघु, किशोर जावळे, संजू कुदळे, सुनील कुदळे, विजय राऊत, जगन नागरे, चंदू जयस्वाल, शरद नागरे, योगेश राजपूत, सागर जगधने, आजीनाथ वाघ, राम हापत, गजानन रघु, योगेश काथार, विशाल पिंजारी आदींसह अनेक समाज बांधवांच्या सह्या आहेत. या ठिकाणी फुलंब्री पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक श्रीनिवास धुळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संभाजी वडते, गोपनीय शाखेचे पोलीस अनिल शिंदे, वाहतूक शाखेचे पोलीस जितेंद्र तमखाने, पोलीस देविदास सास्ते, महिला पोलीस कर्मचारी प्रिया भंडारे, कृषी वार्ता गायकवाड यांच्यासह कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
पंकजा ताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अरे, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे, खोके सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
खोके सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
हे पण तिथं हजर राहणार आहे. आपल्याला त्या ठिकाणी उद्या दहा वाजता जाणं आहे. मी सर्वांना जाहीर आवाहन करतोय.
भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो. पंकजा ताई, तुम आगे बढ़ो.
अरे, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे, खोके सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
खोके सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.